तर आत्ताची जो कंडिशन चालू आहे ना, मैदानामध्ये गेल्यानंतर दोन गाड्या सहजासहज कोणाला होत नाही, पण तुम्ही आज मिळवलाय दोन गाड्यांचा गुलाल, काय बोलाल? कारण
तो पहिल्यापासून नावाजलेलाच बैल आहे, चांगल्या पायऱ्या बिंजोडला चांगला खेळला आहे आणि या सीझनला पण चांगलाच पळतोय.
मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये या उंबरवेळच्या मैदानामध्ये खूप चांगली जोडी गुलालाची डबल गुलाल घेतला आहे. दोन वेळेला गाडी पळाली. स्वप्नील शेठ पवार DSP group यांचा सुंदर आणि या बैलाची माहिती करूया. दादा नमस्कार, तुमची माहिती द्या ना.
नमस्कार, मी रोशन माली, भोकरी पडघा. हा आमचा शंकर बैल पब्लिकला पण पळतो आणि आतून पण पळतो. आमची गाडी शिवभूषण माली भोकरी पडघा या नावाने पळते.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तुमच्या गाडीचं एक नाव आहे, मला वाटतं घरची गाडी बोलून तुमच्या भरपूर साऱ्या गाड्या झाल्यात.
घरची गाडी आणि घरची गाडीचा विषय असा आहे, घरची गाडी आम्ही दोन्ही रस्त्यांनी पळवतो. डमरू 17 वर्षाचा म्हातारा झाला आहे तरी पण तो पळतो हल्ली. घरच्या गाडीचा गुलाल अजूनपर्यंत पडलेला नाही आहे.
आणि आज जो पैरा केला सुंदर सोबत, हा नियोजन कसा काय घडवून आणला सांगा ना.
आपला दुसरा एक बैल आहे सर्जा म्हणून, त्याचा ना आपला त्या विलेजपासून संबंध आहेत त्या आणि मित्र आहेत. आणि त्याच्यानंतर आधीचा ना माझं नेहमी बोलणं चालू असतं आहे. नंतर आधीचं ना माझं नंतर बोलणं झालं की आपण ही गाडी पळूया म्हणून, सुंदर आणि शंकर ही गाडी दोन्ही रस्त्या पण पळू शकते, काही विषय नाही. हा पण पळतो, तो पण दोन्ही साईडला पळतो, काही विषय नाही.
बरोबर आहे. आणि आज मला वाटतं एक नाही तर दोन गुलालाचं मानकरी झालेली आहेत. सांगा ना कशा काय झाली गाड्या त्या?
गाड्या दोन्ही पण जमूनच झाल्या आणि दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण झाल्या.
आणि मला वाटतं लवकरच एक पहिली गाडी खूप लवकर झाली होती.
हां, तसं त्यांनी सांगितलं होतं का लवकरच मैदानात या, आम्ही पण लवकरच निघालो आणि आज पहिली गाडी लवकरच झाली आणि दुसरी गाडीला थोडा उशीर लागला, कारण की आमची सर्जाची गाडी पण होती, तिला आम्ही खाली घेऊन गेलो होतो, त्यामुळे आम्हाला वर यायला थोडा बैल काढायला थोडा उशीर झाला, म्हणून थोडी उशीर झाला.
बरोबर आहे. आता मला वाटतं आत्ताची जो कंडिशन चालू आहे ना, मैदानामध्ये गेल्यानंतर दोन गाड्या सहजासहज कोणाला होत नाही, पण तुम्ही आज मिळवलाय दोन गाड्यांचा गुलाल, काय बोलाल? कारण जशी गर्दी होते मैदानाला, आज गर्दी कमी असल्यामुळे तुम्हाला दोन गुलाला मिळाली.
हो, गर्दी त्या दिवशी पण आता मुंबईवेळाचा मैदान झाला, अफाट गर्दी होती, भरपूर गाड्या रिटर्न पण गेल्या आणि आमची पण गाडी एक रिटर्न गेली, त्यावेळी पण आमच्या घरच्या गाडीचा पण गुलाल झाला.
मग याच्यामध्ये आयोजकांचा काही दोष आहे का? मग गाडा मालक एवढा आल्यानंतर
आयोजकांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये. जर व्हॉट्सअपवर गाड्या जमतात त्यांनी कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी नाव नोंदणी केलीच पाहिजे. 12 वाजेपर्यंत 1 वाजेपर्यंत गाड्या जर त्या पळाल्या, बाकीच्या गाड्या जमलेल मैदानात आरामात 6 वाजेपर्यंत होऊन जातील.
बरोबर आहे. आता शंकरची मला माहिती द्या ना, कसा धावणीला आलाय. आता तुम्ही डमरू एक सांगितलं, त्याची पण माहिती द्या.
आपला शंकर हा मूळ घोड्यातला बैल आहे, समीर शेठ भोकरी पडघा, त्याच्याकडनं आपण खरेदी केलेले आहे. आणि डमरू बैल पण पहिल्यांदा आपलाच होता, नंतर समीरने घेतला, परत आपल्यालाच दिला समीर.
आणि शंकर आता किती वर्ष झाली पळतो तुमच्या दावणीला?
आता एक वर्ष झाला कंप्लीट त्याला.
एक वर्ष कंप्लीट झाले.
हां,
आणि मागच्या वर्षीची काही गुलाला?
मागच्या वर्षी पण तो बिनजोडलाच केला आहे. गाड्या भरपूर झाल्यात त्याच्या पण. आणि साताऱ्यामध्ये पण गरुड करंजे सातारा या नावाने साताऱ्यामध्ये पळतोय. साताऱ्यामध्ये पण याचे 2 गुलाल आहेत 3 फेऱ्याला.
3 फेऱ्याला.
आणि बिंजोडला पण तिथे पळालाय, दोन्ही खांदी पब्लिकला पण पळालाय आणि आतून पण पळालाय.
बरोबर आहे. आता खरेदीविषयी सांगा ना, कसं काय दावणीला आलाय? तुमच्या खरेदी झाली का काय तुमच्या मैत्रीमध्ये झाले याचं?
मैत्रीमध्ये म्हणजे खरेदी केलेली आपण त्याला. मैत्रीपूर्णच एकदम खरेदी झाली, कारण की समीर पण आपल्या गावातलाच आहे, त्याच्याकडनं दोन्ही बैलाची खरेदी झालेली आहे. डमरू पहिल्यांदा केला होता, नंतर शंकरची केलेली आपण.
बरोबर. आणि मला वाटतं उंबरवेढाचा जो मैदान आहे ना, मला वाटतं भिवंडी परिसरातल्या भरपूर साऱ्या गाड्या या मैदानामध्ये येतात, कारण कुठेतरी समृद्धीचा जो रस्ता झाला आहे ना, त्याच्यामुळं इथं येण्यासाठी अजून जवळ पडतं तुम्हाला.
हो, मला कसं माहिती का, आम्ही गोविली मार्गावरूनच देतो, कारण की आम्हाला रस्ता चांगला येतो यासाठी पडघ्यावरून, आणि जवळ पण पडतो थोडाफार.
बरोबर आहे. आता जो आज दोन गाड्यांचा गुलाल मिळवला आहे, कोण ड्रायव्हर बसला तुमच्या गाडीवर?
आम्ही नेहमी जास्त करून समीर ड्रायव्हर सागवाडी यांनाच शक्यतो जास्त करून बसवतो, आणि आपला भूषण ड्रायव्हर करवले हे पण बसतात, पण आता सध्या भूषणला पण भरपूर गाड्या असतात, त्याच्यामुळं त्याला नियोजन नाही जमत. आणि समीर हा तर आपला काय नेहमी बसतो.
बरोबर. आज जी जोडी पळाली सुंदर आणि शंकर, काय बोलाल, काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला पळताना गाडी बघताना?
गाडी एकदम जुलूम पळली, पहिल्यांदा पळाली पण गाडी एकदम मस्त जुलूम पळाली, चांगली पळाली गाडी,
बरोबर, म्हणजे पुढे कंटिन्यू करायला काही हरकत नाही हा पायरा.
काही हरकत नाही.
बरोबर. काय बोलाल मग, जो मैदान आता फाटी बघा, या पाठीमध्ये शंकरचे किती गुलाल आहेत?
ह्या पार्टीमध्ये आपली घरची गाडीचीच 3 गुलाला झाली, आणि एक समीर ड्रायव्हर सागवडे यांचाच बादल, त्याच्यामध्ये एक शंकरचा गुलाल झालाय
बरोबर आहे. आणि या सीझनला आता सुंदर विषय काय दोन शब्द बोलाल, पहिल्यांदा पळालाय, काय वाटलं तुम्हाला?
या सीझनला. हां, तो पहिल्यापासून नावाजलेलाच बैल आहे, चांगल्या पहिला बिंजोडला चांगला खेळला आहे, आणि या सीझनला पण चांगलाच पळतोय, काय हरकत नाही, चांगलाच पळतोय तो.
बरोबर आहे. चला आता थोडक्यात आपण मुलाखत घेऊया आणि लवकर एक चांगली मुलाखत घरच्या गाडीची पण करूया. जो आज तुमचा गुलाल झालेला आहे याच्यासाठी तुम्हाला मी अभिनंदन देतो. धन्यवाद.
धन्यवाद.